Bigg Boss Marathi season पाचची प्रतीक्षा आता पार शिगेला पोचलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील बिग बॉस प्रेमींचा एकच सवाल आहे आपल्यासाठी, तो म्हणजे बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये कुठले कुठले कंटेस्टंट आपल्याला बघायला मिळू शकतात. मित्रांनो, आता ते अपेक्षित कंटेस्टंट आपण बनवत असतो, पण आता सध्या जी चर्चा चालू आहे दोन नावांची, ह्याच्या अगोदर देखील मी दोन व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत की कोण सदस्य कन्फर्म येण्याची शक्यता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप जास्त चर्चेत असलेले हे नावं आता दोन दिवसापासून खूपच त्यांचं नाव चर्चेत आलेलं आहे की हे लोक बिग बॉसच्या घरामध्ये चाललेले आहेत, त्यांचंच नाव सांगायचा प्रयत्न मी तुम्हाला करणार आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपलं चॅनल म्हणजे आपली चावडी या चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की खूप महत्त्वाचे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत आणि आपण आपल्या स्टाईलमध्ये रिव्ह्यूज देखील करायचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. ते म्हणजे एक नाव, पहिलं नावाबद्दल मी तुम्हाला सांगतो, ते म्हणजे वर्षा उसगावकर. हे नाव सध्या खूप जास्त चर्चेमध्ये आहे आणि खूप लोक खूप सोशल मीडियावर अकाउंट्स टाकत आहेत ह्या गोष्टी की वर्षा उसगावकर यांना अप्रोच करण्यात आलेला आहे आणि यांची यायचे चान्सेस सत्तर ते ऐंशी टक्के आहेत. ह्याच्या मागचं कारण असं आहे की कोण ना कोण दोन तरी सिनियर ॲक्टर्स किंवा सिनियर लोक हे बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला शंभर टक्के दरवर्षी बघायला मिळत असतात, त्यामध्येच ह्यांचं देखील नाव लागू शकतं. आणि बिग बॉसला यंदा आपला मराठी पाचवा सीझन आहे ना खूप मोठा गाजवायचा आहे, त्यामुळे ह्यांना खूप मोठी मोठी नावं हे बिग बॉसच्या घरामध्ये आणायची आहेत आणि त्यामुळेच मला देखील असं वाटतं की ह्यांचे यायचे चान्सेस जास्त आहेत. ते म्हणजे किती चान्सेस आहेत तर ऐंशी ते नव्वद टक्के चान्सेस आहेत की वर्षा उसगावकर हे आपल्याला बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये बघायला मिळू शकतात. आणि दुसरं नाव खूप जास्त चर्चेत आलंय ते म्हणजे आपल्या ज्ञानदा कदम, ज्या की ए बी पी माझावर आपल्याला दिसत होत्या. त्या ज्या प्रकारे त्या फेमस झाल्या ना, खूप लोक त्यांच्या व्हिडिओज बघायचे, खूप लोक म्हणजे खूप रील्स अशा व्हायरल व्हायच्या की ज्ञानदा आली, ज्ञानदा आली, आता त्याची न्यूज लावा, न्यूज लावा, ए बी पी माझा लावा, असं लोक बोलायचा प्रयत्न करायचे. आणि त्यामुळेच ज्ञानदा कदमला खूप जास्त प्रमाणामध्ये तिकडे पॉप्युलॅरिटी मिळाली होती आणि तिचंच नाव सध्या खूप जास्त चर्चेमध्ये आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की त्यांनी दोन दिवसापूर्वी एक रील त्यांच्या इंस्टाग्रामवर टाकली होती आणि त्यात त्यांनी सांगितलेलं आहे मी एवढे दिवस कुठे होते ते सांगितले, त्यांनी गायब होते, पण आता लवकरच काही दिवसांमध्ये आपण रोज मिळ भेटणार आहोत असं तिकडे त्यांनी त्या रीलमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तर तुम्हाला काय वाटतंय, वर्षा उसगावकर आणि ज्ञानदा कदम या दोन्हीपैकी कोण सदस्य घरात येऊ शकतो? आणि समजा हे दोघे पण कंटेस्टंट जर बिग बॉसच्या घरामध्ये आले तर तुम्ही तुम्हाला कुठले कंटेस्टंट बघायला नक्की आवडतील, नक्की मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.